सध्या कोविड नाईन्टीनच्या दुसऱ्या लाटेमुळे राज्य लॉकडाऊन करण्यात आल्याने अनेकांचे हाल झाले आहेत. हातावर पोट असणाऱ्यांना तर जगावे कसे असा प्रश्न पडला आहे. हीच बाब जाणून घेत कृष्णा दराडे संस्थापित वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सेवाभावी संस्थेने पुढाकार घेत अशा लोकांसाठी मदतीचा हात पुढे करत जीवनावश्यक वस्तूंचे किट तयार करून ते वाटप करण्यात आले. या लॉकडाऊन काळात शहरात तसेच तालुक्यात असंख्य गरीब गरजूंना जीवनावश्यक वस्तूंची गरज लक्षात घेता वंजारी समाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांनी अशा गरजूंना मदत करण्याची संकल्पना व्यक्त करताच त्यांना शेकडो मदतीचे हात मदत करण्यास पुढे आले. त्यातून त्यांनी विविध जीवनावश्यक वस्तूंची जुळवाजुळव केली आणि रविवार दिनांक सोळा मे रोजी त्याचे किट बनवून ते विविध गरजूवंतांना वाटप करण्यात आले. यावेळी अनेकांनी वंजारी समाज फाउंडेशनचे आभार मानले.
असं काय गरीबाला द्या, ज्याला कोणी नाही त्यांना द्या.
लक्ष तुमचंच आमच्यावर आहे बाबा.
हा, राजकारणी नाही आहे.
तुमचं धान्य धुन्य आम्हाला भेटले, आम्हाला आभारी आहे तुमची. असं
रवी कांबळ्यानं आम्हाला मदत केली, सांगितलं तुम्ही पण आम्हाला आभार तुम्ही पण चांगलं केलं बा, आम्हाला दिलं वर धान्य पाणी चांगलं केलं,
वंजारी फाउंडेशनकडून मदत झाली,
आम्ही मातंग समाजाचं आहे.
आम्हाला आनंद.
आनंद झाला.
समाजातून आम्हाला मदत झाली.
रवी कांबळ्यानं आम्हाला मात दाखवलं.
का रवी कांबळ्यांनी आम्हाला मदत केली,
त्यांच्याकडून त्यांनी संपर्क साधला आणि त्यांच्याकडून मदत.
त्यांनी केली मदत.
आज या ठिकाणी आमचे मित्र सन्माननीय श्री अ, कृष्णाभाऊ दराडे तसेच त्यांचे सर्व फाउंडेशनचे पदाधिकारी वंजारी समाज फाउंडेशन यांनी आज इथे तांबेश्वर नगर या नगरामध्ये सर्व गरीब साध्या कुटुंबात राहणारे व्यक्तींना किराणा वाटप त्यांनी केली. त्याबद्दल मी येथील स सर्व रहिवाशांच्या वतीने त्यांच्या फाउंडेशनचे आभार व्यक्त करतो.
या किट वाटप प्रसंगी वंजारी समाज फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते विलास दराडे, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख ईश्वर मुत्रक, युवा मोर्चा अध्यक्ष रामकृष्ण वाघ, सिन्नर तालुका अध्यक्ष अमोल सांगळे, अटकवडे शाखा अध्यक्ष प्रवीण वाघ, मंगेश दराडे आदींसह पदाधिकारी यांनी विविध भागातील गरजूंना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझं नाव अभिमाळी, वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटना श्री कृष्णाभाऊ दराडे यांच्या संदर्भातून यांच्या टीमतून टीमकडून जे आमचे लोक आहेत, आत्ताची सध्याची परिस्थिती अशी आहे, कामधंदे वगैरे काही नाही. जे लोक आहेत आता त्यांना शेतीत पण काम नाही. यांच्या टीमकडून जे सा सहकार्य केलं आम्हाला, असंच दरवर्षी यांनी सहकार्य करावं ये धन्यवाद, नम्र विनंती. आज आमच्या इथं श्री कृष्णाभाऊ यांची टीमकडून जे धान्य वगैरे दिलं त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो. आमच्या इथं दरवर्षी आमदार कोणी खासदार वगैरे मतं घ्यायला येतात, लोकांना आश्वासन देतात आम्ही तुम्हाला पाणी देऊ, घरकुल देऊ, हे आजपर्यंतही काही झालेलं नाही. न धान्य आजच्या परिस्थितीत, न धान्य न काही त्यांच्याकडे बघायला पण आलेले नाहीत. जे कृष्णाभाऊ दराडे यांनी सहकार्य केलं, ज्यांची टीम आहे यांनी सहकार्य केलं, यांचे आम्ही धन्य आभार मानतो. आजची परिस्थिती खूप डाऊन आहे आत्ताची सध्याची. मी स्वतः ड्रायव्हर आहेत, लांब लांब हिंडतो, मला म्हणजे दोन गोष्टी समजतात, तरी पण आजची परिस्थिती अशी आहे, आमच्या पण गाड्या बंद आहेत, आम्हाला कोणीही मदत केलेली नाही. आमच्या इथं काही लोक असे आहेत, आज आहे तर उद्या नाही खायला, तरी असे अवघड परिस्थितीत काढतात.
नमस्कार, मी कृष्ण दराडे, वंजारी समाज फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. जय भगवान, जय गोपीनाथ. आज या ठिकाणी आम्ही जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, धान्य वाटपाच्या किटचा जो कार्यक्रम राबवत आहोत, हा राबवत असताना आम्हाला काही दिवसापूर्वी भरपूरशा ठिकाणून फाउंडेशनला, आमच्या टीमला ईश्वर मुत्रक असतील, दराडे साहेब असतील, वाघ साहेब असतील, यांना सर्वांना वेगवेगळ्या ठिकाणून फोन येत होते की आमची खूप परिस्थिती बिकट आहे, कामधंदे गेलेले आहेत, माळेगाव एम I D सीमध्ये कंपन्या बंद पडलेल्या आहेत, आम्ही ड्रायव्हरचं काम करतो पण आमच्या गाड्या बंद आहे, साहेब कृपया काहीतरी करा आणि आम्हाला मदत करा. तर आम्ही सर्व टीम, दराडे साहेब, मुंडे साहेब, ईश्वर मुत्रक, वाघ साहेब, आम्ही सर्वांनी एक विचार केला की हे जे लोकप्रतिनिधी आहेत हे यांच्यासाठी उभे नाही राहत आहेत, तर आपण आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून जी मदत होते ती मदत आपण करण्याचा प्रयत्न करू. मग आम्ही सर्वांनी एक आमच्या आमच्या आमच्यामध्येच आम्ही निधी उपलब्ध केला, सर्वांनी पैसे काढले आणि आज या ठिकाणी आमचे सर्व जे आदिवासी बांधव आहेत यांना आम्ही आज या किटचे वाटप करण्यास सुरुवात केलेली आहे. तरी आमचा दर हप्त्याला पाचशे किट वाटप करण्याचा आमचा मानस आहे. तरी माझी सर्व आमच्या समाजाला विनंती आहे का सगळ्यांनी जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही खारीचा वाटा उचला व वंजारी समाज फाउंडेशनला देणगी किंवा दान देण्याचा प्रयत्न करा. आपण एक रुपयापासून पुढे आपण देणगी देऊ शकता. आपण दिलेली देणगी, आपण दिलेले दान, आपण दिलेले धान्य हे योग्य व्यक्तीच्या ताटामध्ये जाईल याची जबाबदारी मी स्वतः घेईल. धन्यवाद.